Has आणि हॅव कधी वापरायचं पाहूया. I have a sister, मला एक बहीण आहे. He has a sister, त्याला एक बहीण आहे. She has a sister, तिला एक बहीण आहे. It has tail, त्याला शेपटी आहे. आता इटला मी टेल का म्हटलं? कारण इट हे सर्वनाम एकवचनी आहे, पण ते माणसांसाठी युजली वापरलं जातच नाही. ते प्राण्यांसाठी, पक्ष्यांसाठी वापरतात. आणि माणसांमध्ये आपण "It is a baby", ते बाळ आहे, "It is a child", ते मूल आहे असं म्हणतो. आणि म्हणून मी आता फक्त वेगळं वाक्य इट साठी घेतलं. Next now, we have a sister, आम्हाला एक बहीण आहे. They have a sister, त्यांना एक बहीण आहे. आणि you have a sister, तुला एक बहीण आहे किंवा तुम्हाला एक बहीण आहे. काय लक्षात ठेवायचं की he, she, it has, he, she, it has आणि I, we, दे आणि you have, I, we, they आणि you have. Thank you.